आमका खाल्यासारखं वाटतं आता, पण दोन वाजले आहेत आणि मरणाचा ऊन हा. भाजी फणसाची
अजून आता काय इलं लगीन झाल्यावर वरात गेलो.
मग बरोबर हा. तुला गेलेलं आहे तर लोणचा मका दिसतं संपला वाटता. किंवा सोलकडी वाटता त्यांच्याकडे जात भट थोडीशी चौक थोडीशी. चल ठीक आहे, चल घाल घाल पण साईडी गो. आमचे तुळशीदास गुरवांची भीत मस्त की बस झाली.
आम्ही जास्त काढतो. ताब ताब कवय बघा अको करणार.
आता डीग लागलो. नमस्कार मित्रांनो, मी नितेश गुरव तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आता आपण चाललो आहे जेवायला. आमच्या बाबांनाकडे चाललो आहे जेवायला. त्यांच्या शेतावरती आज हे आहे, शेतावर त्यांच्या आज भट आहे आणि तिकडे आपण चाललो आहे आता जेवायला. सो चला जाऊया तिकडे जेवायला, बघूया कसं काय असेल ते. थोडंफार शूट वगैरे करू जातो आहे त्यांच्याकडे. त्यांचं शेत देवळाकडे आहे. सो आपण आता तिकडे चाललो आहे.
चला.
हे बघा सगळी मंडळी चालला आम्ही जोक. दुपारचे वाजले आहेत जवळजवळ पावणे चार, पावणे दोन वाजले, पावणे दोन.
टीव्ही कडलो चष्मा.
चला लवकर ये, चल पटकन.
आ, काय
पिशवीत बाटली आहेत थंड आणि किती येतो बघा. आणि काय संपली की येताना घेऊन यायची सोलकडी त्याच्यात ना. आमका खाल्यासारखं वाटतं आता, पण दोन वाजले आहेत आणि मरणाचा ऊन हा.
हा.
चला
किती दुःखात येणार नाही जमल
या बघ, या बघा किती कष्ट करता बघ बघ. त्या काट्यांवर काट्यांवरती पडलाला काय खरा नाही.
किती करतो बघा.
कळतीच गोती. हे बाबा, ह्या ही टपोरी मस्त काय.
दादा काढून दे मग.
हम्म
एका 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 दे पुढल्याक दे. ए, एकच घे मारून अजून एक दे.
बस चला, त्या संपली आता. काय ते पिकी तयार करू मी तर.
मस्त मस्त. आम्ही पिके कांदा खाल्ला.
पुढे बघ.
तुम्ही काय खाल्ला आमका सांगा.
हे बघ, दोनदा भात खाल्ला नाही ना, दोनदा एवढं एवढं भात खाल्ला दोनदा. भात संपलो आमचो, सगळं आमचो भात खाल्ल्यानंतर. तर तू हस बाबा, तू कशा ग, तू खातलं एवढं भात? ए खातलं काय? ए अगडे बघ, खातलं खा लवकर.
नाही नाही घालू.
मग पिंक्या वहिनी, पिंक्या वहिनी दादा काय उपसता भात. भाजी फणसाची
अजून आता काय इलं लगीन झाल्यावर वरात गेलो.
मग बरोबर हा. तुला गेलेलं आहे तर लोणचा मका दिसतं संपला वाटता. किंवा सोलकडी वाटता त्यांच्याकडे जात भट.
धर मग.
बसलेला आहे. आमच्या आधी जेवून बसलेली आहेत आणि रेश्मा वहिनी सगळी जेवून बसलेली आहे.
आमच्याकडे पण दाखव, आम्ही सेल्फी काढतो.
भांडी घासूक आम्ही भांडी आणि ही पण भांडी घासूक बसलेली आहेत.
ए
बाकी सगळ्या जेवण झालेला जेवण झालेला. ही बघ
घेता येत नाही ना बरोबर.
थोडीशी चौक थोडीशी. चल ठीक आहे, चल असू दे.
लोणचा
यावर लोणचं आला वेदिका. घाल घाल पण साईडी गो
कोणाला हवे बघ.
चकल्याक परत वाढायचो.
हे बरंच नाही, हे जरा बसलं.
आणि हे बघा यावर्षी विहीर बांधली त्यांनी मस्तपैकी. तिथूनच त्यांनी पाणी घेतलेलं तकडे त्यांची जमीन. आणि हो त्यांचा आंबो पिटकीच येतात, बारीक जास्त बारीक नसता, पिटकीचा जास्त मोठी नसता. हे बघा आपण इथं लावायच्याकडे चप्पल बाहेर काढायचं, जास्त जवळ घेऊन जायचं नाही कारण की विहीर आपली, पाणी द्या. हे बघा बांधलेली विहीर. आणि बघा आता मे महिन्यात पाणी बघा आहे, मे महिना चालू आहे, अजून पाऊस पण पडायचो आकडे. आणि हे बघा विहीर बांधलेली मस्तपैकी. ते आमच्या तुळशीदास गुरव यांची विहीर मस्तपैकी. पाणी पण भारी आहे, पूर्ण चिऱ्याची बांधलेली आहे बघा. जवळजवळ एक पुरुष पाणी खाली असेल काय माहिती नाही, तरी मी जवळ घेऊन जातो आहे जेवढा होऊ शकेल थोडा. बघा आंबे दिसतात का माहिती नाही. आणि ही आमची सावतांची घर आहे इकडची. तिकडे वाघोबाचं देऊळ आहे त्या साईडला. असं हे सगळं आहे. आणि हा रोड जातो देवाकडे आमचा. ही बघा देवळाकडे आता रोड आणि बावडी. असं या मस्तपैकी वातावरण झालेला. अडीच वाजलेत आणि अडीच वाजता हे बघा पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळे मरबड आहे, त्याच्यामुळे जास्त गरम होत आहे. आणि हे बघा इथे त्यांचा वाडा. हा बघा खैत पिकलेली, होय होय पिकलेली आहेत, पिकलेली आहेत.
बघ दिसतो किती मोठी. दादा दे ना काढ सृष्टी.
हे बघा
हये काय हये थांब गौरी, मी काढते.
ही बघा पिकलेली.
हम्म.
दादा मग एक खाली खांदी खाली करू खाली करून दे ना.
खाली करून देऊ का? काय हरकत नाही. बघ ती आता का आधी.
वाव मस्त खालती पडला. वाव होय. आहा मस्तच कांदा दिसत ना.
नका दिसत नाही.
ती पण दोन तकडची काढ. बस झाली.
आम्ही जास्त काढतलो.
बस झाली.
ताब ताब कवया दी बघा. टाकू करना.
आता डीग लागलो. तर आपण आता जेवण वगैरे झालं आहे, जेवण वगैरे झालो. आता आपण जाऊया गप घरात. आता वाजल्यात अडीच आणि आता आपण घरात जाऊया. बाकीची मंडळी नंतर येतील, थोडंसं कामं वगैरे आटपून. आणि आता आपण आता घरात जाऊया. आणि जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.